Audio Jungle. Audio Jungle.
महाराष्ट्रातील सत्ताधारी मंत्र्यांच्या भ्रष्टाचार, गैरव्यवहार आणि बेताल वक्तव्यांविरुद्ध आज राज्यभर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आक्रमक झाली. पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली अकरा ऑगस्ट रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर झालेल्या निषेध आंदोलनात जनतेचा रोष ज्वालामुखीसारखा उसळला.
खाली डोकं वर पाय. भ्रष्ट सरकारचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. अरे रमी खेळणाऱ्यांचं करायचं काय? खाली डोकं वर पाय.
जनतेचा पैसा हा कोणाच्या बापाचा नाही, भ्रष्टाचार करणारे आता तुरुंगातच जातील, अशा आगीच्या घोषणा देत शिवसैनिकांनी भ्रष्ट मंत्र्यांची नावं आणि त्यांच्या कृत्यांचा थेट सार्वजनिक पर्दाफाश केला. यावेळी शिवसेना उपनेते बबनदादा पाटील, जिल्हाप्रमुख रायगड मनोहर भोईर, जिल्हाप्रमुख शिरीष घरत, जिल्हाप्रमुख सुरेंद्र म्हात्रे, जिल्हाप्रमुख नंदकुमार शिर्के, संपर्क प्रमुख प्रसाद भोईर, रायगड जिल्हा सल्लागार सतीश पाटील, महिला संघटिका दीपश्री पोटफोडे, जिल्हा युवाधिकारी अमीर ठाकूर, दक्षिण रायगड महिला संघटिका स्वीटी गिरासे, शहर प्रमुख खारघर गुरुनाथ पाटील, उपजिल्हा संघटिका दर्शना जवके, पनवेल महानगर प्रमुख अवचित राऊत, उपजिल्हा प्रमुख प्रशांत मिसाळ, अविनाश म्हात्रे, नरेश रहाळकर, तालुका प्रमुख संतोष ठाकूर, तालुका प्रमुख उत्तम कोळंबे, जिल्हा समन्वयक नरेश गावंड, प्रदीप ठाकूर, महिला सहसंपर्क संघटिका शिल्पा घरत, शहर संघटिका राखी खरीपले आदी पदाधिकारी व शिवसैनिक उपस्थित होते. शिवसेनेने निवेदनात थेट आरोपांची झोड उठवत सांगितले की सामाजिक न्याय व विशेष सहाय्य मंत्री संजय शिरसाट यांनी साठ कोटींचा घोटाळा आणि दीड हजार कोटींचा गैरव्यवहार केल्याचा गंभीर आरोप असून भरती संसदेत कोट्यावधींचा भ्रष्टाचार कार्यान्वित आहे. याशिवाय सरकारचा पैसा हा आमच्या बापाचा आहे अशी गर्विष्ठ भाषा वापरून लोकशाहीचा अपमान केला गेला आहे. मंगलप्रभात लोढा आणि नितेश राणे यांच्यावर जनतेचा पैसा भ्रष्ट मार्गाने उधळून राज्याला कर्जाच्या दलदलीत ढकलण्याचा आरोप करण्यात आला आहे. खुद्द गृहराज्यमंत्री योगेश कदम यांच्या मालकीचे डान्स बार असल्याने कायदे धाब्यावर बसवून गैरव्यवहार सुरू असल्याचा ठपका ठेवत त्यांची मंत्रिपदावरून तात्काळ हकालपट्टी करण्याची मागणी करण्यात आली. याचबरोबर M I D C, M M R D A आणि सार्वजनिक बांधकाम विभागाच्या मागील साडेतीन वर्षांतील दुप्पट वाढीव अंदाजपत्रक घोटाळ्यांची सीएजी मार्फत विशेष ऑडिट करून उच्चस्तरीय चौकशी करावी. कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी भर अधिवेशनात रमी खेळून सभागृहाचे पावित्र्य भंग केले असून त्यांना क्रीडा मंत्री बनवणे ही लाजिरवाणी पाठराखण आहे, अशा शब्दांत संताप व्यक्त करण्यात आला.
खाली डोकं वर पाय.
चालवणाऱ्या मंत्र्यांचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. अरे टॉवेलवर फायटिंग करणाऱ्या मंत्र्यांचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. अरे वंबट स्वा काला जादू करणाऱ्या मंत्र्यांचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. अरे या मिंदे सरकारचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. आवाज कुणाचा? शिवसेनेचा. आवाज कुणाचा? शिवसेनेचा. या भ्रष्ट मंत्र्यांची हकालपट्टी झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. या भ्रष्ट मंत्र्यांना मंत्रालयातून काढलं पाहिजे. या भ्रष्ट मंत्र्यांची हकालपट्टी झालीच पाहिजे.
नाशिक हनी ट्रॅप प्रकरणातील पडद्यामागील सूत्रधारांचा पर्दाफाश. वोट चोरी प्रकरणात निवडणूक आयोगाने तातडीने श्वेतपत्रिका प्रसिद्ध करणे, गृहनिर्माण मंत्री प्रताप सरनाईक यांच्या रॅपिडो प्रकरणाची सखोल चौकशी तसेच महिला व बालकल्याण खात्याने मंजूर अनुदान रद्द करण्याचा निर्णय घेतल्यास प्रथम संबंधित मंत्र्यांवर आणि अधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल करण्याची मागणी करण्यात आली. शिवसेनेने इशारा दिला की या सर्व घोटाळ्यांची चौकशी तात्काळ झाली नाही, दोषींवर फौजदारी गुन्हे दाखल झाले नाहीत आणि निकाल लागेपर्यंत त्यांना पदावरून दूर केले नाही तर महाराष्ट्रभर असा जन आक्रोश पेटेल की सत्ताधाऱ्यांची खुर्चीसुद्धा राखेत मिळेल. जनता जागी झाली आहे, आता लढा निर्णायक होईल.
होत आहे आणि त्याप्रमाणे मुंबईचं नेतृत्व आज उद्धव साहेब करतात, रायगड जिल्ह्याचे नेतृत्व आम्ही सर्व मंडळी करत आहोत. आणि ज्या मंत्र्यांनी महाराष्ट्रात ज्या ज्या ठिकाणी भ्रष्टाचार केला आहे, आपला रायगड सह कुणी पैसे काय बॅगा रूममध्ये ठेवल्यात, कुणी काय केलंय, कोण विधानसभेमध्ये रमी खेळतो, या जे जे घडलं महाराष्ट्रात घडलेलं आहे त्याच्या विरुद्ध सर्व आंदोलन आज महाराष्ट्राभर होत आहे. म्हणून आम्ही रायगड जिल्ह्यामध्ये सर्व रायगड जिल्ह्याचे प्रमुख पदाधिकारी जमून आज जिल्हाधिकारी यांना भेटून, जिल्हाधिकारी यांना उशीर झाला, पोलिसांमुळे उशीर झाला, पोलिसांनी आम्हाला खड्ड्याच्या रस्त्यात आणलं आणि गेटवर आम्हाला अडवलं त्यांनी, त्या पोलिसांचा मी निषेध करतो का तुमच्यामुळे आमची जिल्हाधिकाऱ्यांची भेट झाली नाही. आज ते जेवायला गेले, त्यांचे आठ वाजता विषय आहे, तर आम्ही त्यांचे सहाय्यक कलेक्टर त्यांच्याना निवेदन दिलेले आहे आणि संपूर्ण आमच्या पदाधिकाऱ्यांच्या सहीने कुठे कुठे काय भ्रष्टाचार झाला त्या मंत्र्यांचे राजीनामे घ्या अशी मागणी आम्ही केलेली आहे.
आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेबांनी जनाक्रोश मोर्चा काढा आणि प्रत्येक जिल्ह्यात प्रत्येक जिल्ह्यामध्ये हा जनाक्रोश मोर्चा आपण सगळेजण बघत आहोत. आज या ठिकाणी मोर्चा आल्यानंतर पोलिसांनी जबरदस्ती करून शिवसैनिकांना रोखण्याचा प्रयत्न केला. त्यांनी सुरुवातीला बऱ्याक लावली, त्या ठिकाणी बऱ्याक आम्ही छेदून या ठिकाणी आलो. आम्हाला माहिती आहे प्रशासन काय आहे. आम्ही विधिमंडळामध्ये काम करत असताना हे जिल्हाधिकारी कार्यालय हे खऱ्या अर्थानं जिल्ह्याच्या जनतेला न्याय देण्याचं हे खऱ्या अर्थाने स्थान आहे आणि आम्ही त्या ठिकाणी मोजकी दहा लोक येणार होतो. पोलिसांनी त्या ठिकाणी बळाचा वापर करून आम्हाला थांबवण्याचा प्रयत्न केला, पण आम्ही काही थांबलो नाही. खऱ्या अर्थानं या महाराष्ट्रामध्ये हा जनाक्रोश आंदोलन करण्याचा मुख्य उद्देश की महाराष्ट्रातले मंत्री यांना स्वतःला एकाला सुद्धा लाज नाही की आपण मंत्री आहोत आणि मंत्री असताना आपण अख्खा महाराष्ट्र मंत्री म्हणून आपल्याकडनं कार्याची अपेक्षा ठेवतोय आणि आपण सभागृहामध्ये जंगली रम्मी खेळता. काही लोक आपल्याला माहीत असेल, आपण पत्रकार आहेत, आपण मीडियाच्या माध्यमातून संकटलोचक म्हणून एखाद्या मंत्र्याला बोलला जातो, तो मंत्री हनीट्रॅपमध्ये अडकलेला आहे. असे अनेक मंत्र्यांचं आपण जर बघितलं तर हे मंत्री यांना काही पडली नाही. सिडकोचे आठ दिवस चेअरमन म्हणून आलेले एक मंत्री, त्यांनी बिवलकर नावाच्या एका उद्योजकाला त्यांनी जवळजवळ एक हजार कोटीचे प्लॉट दिले. म्हणजे ह्यांना या ठिकाणी जनतेचा पैसा लूट करण्याशिवाय यांना दुसरा काही पर्याय दिसत नाही आणि म्हणून या जनतेच्या माध्यमातून हा जन जनाक्रोश मोर्चा आम्ही या ठिकाणी आणला होता. जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही निवेदन देऊन महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचायला पाहिजे. पण मला आज या ठिकाणी शंका आहे, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी जंगली रम्मी खेळणाऱ्या मंत्र्याला क्रीडामंत्री दिलं, त्यांना त्यांनी बाहेर काढलं नाही.
AM News ( आजचा महाराष्ट्र न्यूज ) चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. एक पाऊल सत्याकडे. प्रत्येक विभागाचा हक्काचं व्यासपीठ, आजचा महाराष्ट्र न्यूज.